City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सेवा कार्यपूर्ती गौरव सोहळा व डिजिटल वर्गाचे भव्य उद्घाटन सोहळा आदमपूर, तालुका बिलोली. बिलोली तालुक्यातील आदमपूर येथे सेवा कार्यपूर्ती गौरव सोहळा, डिजिटल वर्गाचे भव्य उद्घाटन सोहळा. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेश माधवराव भुरे, शाळा व्यवस्थापन समिती आदमपूर व उपाध्यक्ष बाळू डोंपे. कार्यक्रमाचे उद्घाटक बालाजी पाटील, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती बिलोली व माननीय श्री पटेल एच एम मुख्याध्यापक यांचा सेवा कार्यपूर्ती सोहळा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती आनंदीदास महाजन, माजी सरपंच प्रभाकर पेंटिंग पटणे, विद्यालयाचे सचिव शिवलिंगराव विभूते, माजी सरपंच अरविंद पेंटे, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष केंद्र प्रमुख बावने पाटील, नव्याने नियुक्त झालेले मुख्याध्यापक श्री कलेटवार सर, शिक्षक गायकवाड सर, शिक्षिका जाधव मॅडम या सर्वांनी मिळून जिल्हा परिषद शाळा आदमपूर येथे मुख्याध्यापक पटेल सर यांच्या सेवापूर्ती घेत असल्यामुळे त्यांनी एक वर्ग व शालेय समिती अध्यक्ष व उपाध्यक्ष यांच्यातर्फे प्रत्येकी एक एक रूम डिजिटल केले आहे. शिवशाही सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सो गोदावरीताई विभूते यांनी एकवीस हजार रुपये शाळेला देणगी देऊन सहकार्य केले. आदमपूरचे ग्रामविकास अधिकारी श्री हंबिरे साहेब यांनी शाळेला पंधरा वित्त आयोगातून जेवढे सहकार्य करता येईल तेवढे करण्याचे घोषित केले. सेवापूर्ती कार्यक्रम व डिजिटल रूमचे लोकार्पण गटविकास अधिकारी यांनी संपन्न केले.
शिक्षकांनी आपण नंतर बघायचं आहे ते वर्गाचं उद्घाटन. आपल्याला माहित आहे डिजिटल वर्ग कसा असतो, काय असतो त्याच्यामध्ये.
आटकळी बडूर केंद्रामधून आलेल्या संपूर्ण शिक्षकांच्या शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला.
आणि डिजिटल वर्ग नुसतं वर्ग करून उपयोगाचं नाही, तर त्याची गुणवत्ता सुद्धा टिकवावी लागणार आहे.
त्यानंतर बाहेर जाऊन आलेल्यांवर गावातील कार्यक्रमात उपस्थित झालेल्या सर्वांना जेवणाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी यांनी केले व केंद्र प्रमुख व शिक्षणाधिकारी यांनी प्रभारी मुख्याध्यापक म्हणून श्री कलेटवार यांना मुख्याध्यापक म्हणून नियुक्तीपत्र देण्यात आले.
आणि या शाळेची सर अतिशय उत्तम अशी गुणवत्ता आहे. दरवर्षी या शाळेत शाळेमध्ये एक नवोदय, एक स्कॉलरशिप असतोच.
सिटी इंडिया न्यूजसाठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय हलगुर्गे.
यावर्षी स्कॉलरशिपमध्ये.
द्विसूत्री कार्यक्रमाचे अध्यक्ष, सन्माननीय व्यासपीठ, माझ्या केंद्रातील सर्व शिक्षक शिक्षिका आणि गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आणि बंधू भगिनींनो, आज आमच्या शाळेतील श्री पटेल एच एम सर यांचा निरोप समारंभ आहे आणि ते जाता जाता म्हणून एक वर्ग डिजिटल पण करून जात आहेत. हा दोन्हीही कार्यक्रम खूप आनंदाचा आहे. डिजिटल शाळा ही आनंदाची आहे आणि सरांचा निरोप होणार आहे. हे जरी आपल्याला वाईट वाटत असेल तरी वयोमानानुसार निवृत्त होणं हे नैसर्गिक नियम आहे. जसं की उगवता सूर्य माझ्या मते.
प्रमुख पाहुणे म्हणून आपले गट शिक्षण अधिकारी पाटील साहेब, माजी मुख्याध्यापक आदरणीय इबिसे सर, म्हाळाप्पा पटणे विद्यालयाचे संस्थाचालक आदरणीय इबिसे सर, आमचे ग्रामसेवक शालेय समितीचे उपाध्यक्ष बाळू डोंपे, आदरणीय आमचे माजी सरपंच आनंदीदास देशमुख, उपस्थित सन्माननीय व्यासपीठ या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक कलेटवार सर व त्यांचा पूर्ण स्टाफ, गावातील उपस्थित सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्र आणि या केंद्रातून सर्व उपस्थित झालेले सर्व शिक्षक वृंदावन, या कार्यक्रमाला आवर्जून आपण सर्वांनी उपस्थित लावली आणि या कार्यक्रमा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमच्या शाळेची प्रगती आणि या शाळेला गावकऱ्यांचं सहकार्य काय आहे या कार्यक्रमातून बाहेरून येणाऱ्यांना सर्वांना लक्षात आलं. आदरणीय आमचे बिजूरचे सरपंच कापसे साहेब, आणि म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या संकटातून संकटाला मात करत आमची शाळा प्रगतीपथावर जात आहे, त्या प्रगतीपथाला नेण्यासाठी आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व त्यांची टीम चांगल्या पद्धतीनं म्हणजे अशा पद्धतीनं कष्ट घेत आहेत की आपली संपूर्ण शाळा डिजिटल कसं करता येईल. आणि हे करते वेळेस समजा आपण जर आपल्या बाहेरून कुठून तरी पैसे आणून आपण डिजिटल करण्यापेक्षा शाळेच्या डिजिटल करण्यामध्ये गावातील पालकांचा सुद्धा याच्यातून म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आपण सहकार्य केलं तर ही शाळा डिजिटल होऊ लागली हे त्यांच्या पण लक्षात येते आणि गावाच्या शाळेची प्रगती कोण्या पद्धतीने होऊ लागली हे पण आपल्याला लक्षात येते. दोन शाळेचं पाटील सर आता झालं, आदरणीय बावणे.
त्यासाठी पहिलं बोलायला शिकावं लागतं. आणि मी एका हायस्कूलचा क्लार्क होतो बत्तीस वर्ष, त्यामुळे बोलण्याची कला, विद्यार्थ्यापुढे बो बोलण्याची कला आपल्याकडे नाही. मी थोडक्यात बोलतो. सर्वप्रथम मी पटेल सरांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सरांनी जे सांगितलं की बुवा या पुढील जीवनामध्ये तुम्ही एक सामाजिक कार्य म्हणून काहीतरी आपल्या उत्पन्न सामाजिक कार्यासाठी द्यावा, ते मुलं घडवण्यासाठी असेल, गाव घडवण्यासाठी असेल, काही त्यातलाच एक भाग छोटासा म्हणजे माझा प्रयत्न, वेगळं काही नाही. अजून एक मला सांगावंसं वाटते की मॅडम म्हणले की इथले विद्यार्थी कमी होत आहेत, पण बालमानसशास्त्राचा विचार करता दहावीपर्यंत तरी कमीत कमी मुलगा आपल्याजवळ राहायला पाहिजे, आई वडिलाजवळ. मुलाची पहिली शिक्षिका किंवा पहिली गुरु ही आई आहे, दुसरा गुरु वडील आहे आणि तिसरा गुरु शिक्षक आहे. आणि आपण जर आता लहानपणी ज्या का काळामध्ये आई वडिलांची माया मिळाली पाहिजे त्याच काळात जर आपण मुलांना बाहेर ठेवलं तर ते भरकटल्या जातील. त्यांना म्हणजे भरकटल्यामुळं त्यांचा अभ्यासाकडे लक्ष राहणार नाही आणि आईवडिलांचंही प्रेम मिळणार नाही आणि ते तिसऱ्याच मार्गाने लागतील. हे माझे म्हणजे अनुभव आहेत. मी माझ्याकडे दीडशे मुलांचं हॉस्टेल चालवलेलं आहे. मी सगळ्यात अगोदर जयराम आंबेडकर विद्यालयाला होतो आणि माझी मिसेस मुख्याध्यापिका होती, मी क्लार्क होतो. मी बत्तीस वर्ष माझ्या मिसेसचा पी ए होतो आणि आताही पी एच आहे, कारण ते कारण ते संस्थेचे अध्यक्ष आहेत, मी सचिव आहे.
तर सांगायचं म्हणजे विद्यार्थी कमीत कमी दहावीपर्यंत आपल्याजवळ राहिला पाहिजे अशी एक म्हणजे बालमानसशास्त्र सांगते आणि अनुभव सांगते. दुसरी गोष्ट म्हणजे ही शाळा आमच्या शाळेला मिळणारं कच्चं मटेरियल तयार करते. कारखाना आहे विद्या भावी भारत किंवा भावी देश घडवण्याचा कारखाना म्हणजे शाळा, कुठली शाळा असू दे. आणि आमच्या शाळेला जे मटेरियल लागते ते इथं तयार होते. आणि या दोन वर्षामध्ये आम्हाला असा अनुभव आला की इथूनच ते मटेरियल पक्क होऊन यायला लागलं. पूर्वी पूर्वीचा अनुभव बघता आता आम्हाला कोणाला म्हणजे नाव ठेवायचं नाही, पण पूर्वीचा अनुभव बघता आम्हाला त्या मटेरियलला बरंच घडवावं लागत होतं. आणि घडवता घडवता आमच्या शिक्षकांना कारणी भेटत होतं, सर त्याला काही येईच ना हो. पण आता येईच ना हो म्हणायचे आमच्या शिक्षकांना संधी ठेवली नाही इथल्या शिक्षकांनी, इथंच ती बऱ्यापैकी पक्की होऊन यायला लागली. आता एखादं पद आता समाजामध्ये असं झालं की एखादं पद म्हणजे उत्पन्नाचं साधन. पहिल्यांदा समाजामधले लोक म्हणतात की आम्हाला पद द्या, मग काहीतरी आटापिटा करून एखाद्या पदावर जातात, शालेय समितीचा सदस्य असेल, अध्यक्ष असेल. मग ते झाल्यानंतर मी अध्यक्ष झालो, मला मिळते काय, पुढचा प्रश्न जातो, मग मी झालो कशाला? तर याला अपवाद आताचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहे, याचा मला अभिमान वाटतो. ही अभिमानासारखी गोष्ट आहे. त्यांनी स्वतः कधीतरी अपेक्षा करण्याचा विषयच नाही, त्यांनी स्वतः घातलेला आहे, हे आपल्या डोळ्याला दिसायला लागलं. तर अशी शिक्षक टीम आणि असे अध्यक्ष उपाध्यक्ष मागे तर मिळाले नाही, भविष्यात यांचं बघून मिळतील अशी मी आशा करतो. कारण मागचं एकदा घडा पडला, रस्ता पडला की थोडंसं अशी एक आपण अपेक्षा करू. त्यानंतर आता सर
नाही, केक ओपन करा मग. केक. गायकवाड.